नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हा आहे परळी शहरातील उड्डाणपूल. या पुलाला श्यामाप्रसाद मुखर्जी असे नाव देण्यात आले आहे. आज या पुलाची अवस्था अक्षरशः चाळणीसारखी झाली आहे. अनेक ठिकाणी कठडे मोडून पडले आहेत. ही मोडलेली कठडे अत्यंत धोकादायक असून वेळीच याकडे लक्ष नाही दिल्यास भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. परळी शहराच्या वैभवात भर घालणारा पूल सद्यस्थितीत अनेक ठिकाणी त्याला भेगा पडल्या असून वेळीच त्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. या पुलावरून अनेक वेळा मंत्र्याच्या लाल दिव्याच्या गाड्या गेल्या आहेत, खासदार महोदयाच्या गाड्या आल्या गेल्या आहेत, परंतु या पुलाचे व परळीकरांचे दुर्दैव म्हणावे लागेल. आमदार, खासदार व मंत्री महोदयांना हा पूल व त्याची दुर्दशा दिसत नाही, हीच खरी शोकांतिका म्हणावी लागेल. तसेच थर्मल पॉवर स्टेशनजवळील पुलाचीही अशीच दुरावस्था झाली असून या पुलावरील दोन्ही साईडची कठडे मोडून व तुटून पडले आहेत. या पुलाच्या दुरावस्थेकडेही वेळीच लक्ष देणे काळाची गरज आहे. RHTC news network, Parli.